आमदारकीच्या निवडणुकीसाठी आज आपल्या गावामध्ये आपल्या सर्वांच्या रणरागिणी आशाताई आलेल्या आहेत. तसेच त्यांच्यासोबत आलेले सर्व त्यांचे कार्यकर्ते यांचे मी आपल्या वाडीतर्फे सर्वप्रथम स्वागत करते. ताई, ह्या माझ्या महिला आहे ना, ह्या कौतुकाची थापही तेवढीच मारतील, चुकला ना कानही तेवढाच पडतील. जर एकीवर एखादीवर वेळ आला ना तर पदर खोचून कमरेला तेवढ्याच त्या महिलेला साथ द्यायला त्या ह्या अशा माझ्या महिला आहे सारणीमधल्या. 6 वाजल्यापासून ह्या महिला माझ्या उभ्या आहेत. आणि आपल्याला ताईंना आमदार का करायचंय, तर ताई आपल्या हिंदुत्वासाठी. आपण आता मी बऱ्याच वेळा ताईंसोबत असते, मी बघते ताईंची तळमळ बघत असते. ताईंना रात्री 1ला 2ला फोन येतो की ताई आमची मुलगी घरात नाहीये. त्यावेळी ताई फक्त सिस्टीमला फोन करून शांत बसत नाही. त्या मुलीच्या आई वडिलांबरोबर त्यांना धीर देईपर्यंत ती मुलगी जेव्हा तिथं येते त्यावेळी तोपर्यंत ताईंची अस्वस्थता चालू असती. कारण का तर ती माझी मुलगी आहे. अशा सर्व महिला ताईंकडे किती वेगवेगळ्या प्रकारचे महिला ज्या ज्या आपण इतर पुरुषांजवळ बोलू शकत नाही, आमदार किंवा कुणी असतील, पण ते एक स्त्री म्हणून स्त्री ताईंकडे येतात आणि ते ताईंना सांगत असतात त्यांच्या व्यथा. तर ताई त्या सर्व व्यथा त्यांच्या दूर करण्याचा प्रयत्न करतात. म्हणून आपल्याला ताईंना आमदार करायचंय आणि आपण एक स्त्री असून स्त्रीचा सन्मान करायचा आहे. म्हणून आपल्या सर्वांचे मत हे ताईलाच द्यायचे.